नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
आंबेगाव येथील मारुती सुझुकी व्हिक्टोरिया शोरूममध्ये दिवाळीच्या शुभमुहूर्तावर नव्या कारचे भव्य लोकार्पण सोहळा जल्लोषात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन लोकप्रिय अभिनेत्री आशु सुरपूर आणि अभिनेता यतीन कारेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात शोरूमचे व्यवस्थापक अभिजित चव्हाण, सचिन ओमप्रकाश किंगर, किरण घोलप तसेच चौगुले इंडस्ट्रीजचे मालक उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्याला स्थानिक नागरिक आणि वाहनप्रेमींची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळाली. अभिनेत्री आशु सुरपूर यांनी नव्या कारबद्दल आपले मत व्यक्त करताना सांगितले, ही कार अतिशय आकर्षक असून तिचा लूक आणि परफॉर्मन्स दोन्ही प्रभावी आहे. जो कोणी नवीन कार घेण्याचा विचार करत आहे, त्याने व्हिक्टोरिस कार नक्की अनुभवावी. तसेच आंबेगावमधील या शोरूमला एकदा अवश्य भेट द्यावी, असे त्यांनी सांगितले. दिवाळीच्या आनंदात आणि नव्या कारच्या झगमगाटात पुण्यातील आंबेगाव परिसरात या सोहळ्याने उत्साहाचे नवे वातावरण निर्माण केले आहे.
Availability and the kind of features like ADAS and very amazingly comfortable and convenient features for our customers. So I think I just want to thank you once again for being part of this special event.
Them a tremendous job in the field of medical science. I would like to invite Mr. Prashant Nahar, sir. Please. The brand Doctor Punjab is right here at Chowk Area 6. By Maruti Suzuki dealership, setting industry benchmark in customers. Their robust network, more than 80 touch.